5, 4, 3, 2, 1.
जळगाव पोलीस अधीक्षकपदी एमसीव्ही महेश्वर रेड्डी. एम. राजकुमार सोलापूरचे पोलीस आयुक्त. नाशिक परिक्षेत्राचे विशेष महानिरीक्षक दत्तात्रय कराळे. जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक एम. राजकुमार यांची बदली झाली असून जळगाव पोलीस अधीक्षकपदी एमसीव्ही महेश्वर रेड्डी यांची वर्णी लागली आहे. एम. राजकुमार यांची सोलापूर पोलीस आयुक्त म्हणून बदली झाली आहे. राज्यातील IPS अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. जळगाव पोलीस अधीक्षकपदी पोलीस अधीक्षक एमसीव्ही महेश्वर रेड्डी यांची वर्णी लागली आहे. जळगावचे पोलीस अधीक्षक एम. राजकुमार यांची सोलापूर शहर पोलीस आयुक्तपदी पदोन्नतीवर बदली करण्यात आली असून त्यांच्या जागी बृहमुंबई पोलीस उपायुक्त एमसीव्ही महेश्वर रेड्डी बदलून येत आहेत. शासनाचे सहसचिव व्यंकटेश भट यांनी बुधवारी सायंकाळी भारतीय व राज्य पोलीस सेवेतील अनेक अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या आहेत, ज्यात जळगावचे पोलीस अधीक्षक एम. राजकुमार यांचीही बदली झाली आहे. नाशिक परिक्षेत्राच्या महानिरीक्षक पदी दत्तात्रय कराळे. नाशिक परिक्षेत्राचे विशेष महानिरीक्षक डॉक्टर बीजी शेखर यांच्या जागी जळगावचे तत्कालीन पोलीस अधीक्षक व ठाणे शहर सह पोलीस आयुक्त दत्तात्रय कराळे यांची बदली करण्यात आली आहे. चाळीसगाव अपर अधीक्षकपदी कविता नेरकर. चाळीसगावचे अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे यांची पुणे ग्रामीण अपर पोलीस अधीक्षकपदी बदली करण्यात आली असून त्यांच्या जागी महाराष्ट्र राज्य मुंबई सायबर सेलच्या कविता नेरकर बदलून येत आहेत. क्राईम डायरी न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण पवार, मालेगाव, नाशिक.